नमस्कार, मी Ujwala Chandrashekhar Dhanji. मी सिंधुदुर्ग कोकणमधून आलेली आहे आणि आज मी आपल्यासमोर कविता सादर करणार आहे. त्या कवितेचं शीर्षक आहे करून तर बघ. आणि त्या अगोदर मला सांगायला आवडेल की आदरणीय राजन लाखे सरांनी जे एकोणनव्वदाव्या पिंपरी पुणे येथील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातील कविकट्ट्याचा उल्लेख केला होता आणि जे राजन लाखे सर आपण संपादित केलेलं पुस्तक होतं त्या एकोणनव्वद कवितांमध्ये माझ्याही कवितेचा समावेश होता आणि एका कवितेसाठी मला दहा हजार मिळालेले होते. त्यामुळे आजची ही कविता मी डॉक्टर पी डी पाटील सरांना समर्पित करते आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे करून तर बघ. किती सुंदर आहे हे जीवन, किती सुंदर आहे हे जीवन, या जीवनाचा आस्वाद घेऊन तर बघ. मौल्यवान असतात प्रत्येक क्षण, मौल्यवान असतात प्रत्येक क्षण, त्या क्षणाला न्याय देऊन तर बघ. टीचभर खळगीसाठी ऊर फुटेस्तोवर धावताना, टीचभर खळगीसाठी ऊर फुटेस्तोवर धावताना विसाव्याचे क्षण अनुभवून तर बघ. पाश्चात्य भोजनशैली झालाय तुझा आहार, पाश्चात्य भोजनशैली झालाय तुझा आहार, घरातील आमटी भात, घरातील आमटी भात खाऊन तर बघ. होऊ नकोस वेडापिसा भ्रमणध्वनीसाठी, होऊ नकोस वेडापिसा भ्रमणध्वनीसाठी, गरजेपुरता त्याचा वापर करून तर बघ. ग्रासला आहेस तू शहरी प्रदूषणाने, ग्रासला आहेस तू शहरी प्रदूषणाने, गावातील मोकळा श्वास घेऊन तर बघ. वृक्षवल्ली असती प्राणजीवनाचा, वृक्षवल्ली असती प्राणजीवनाचा, सिमेंटच्या जंगलात त्याचं संवर्धन करून तर बघ. समृद्ध साहित्याचा लाभलाय आम्हा वारसा, समृद्ध साहित्याचा लाभलाय आम्हा वारसा, त्या साहित्याच्या डोहात डुंबून तर बघ. एकदा त्या कवींच्या गावात जाऊन तर बघ. अभंगन ओवी असे ही संत परंपरा, अभंगन ओवी असे ही संत परंपरा, त्या अभंगांची अवीट गोडी चाखून तर बघ.
संगीताने मिळे मनाला चैतन्य आणि उभारी, संगीताने मिळे मनाला चैतन्य आणि उभारी, त्या संगीताची त्या संगीताची मेहफिल सजवून तर बघ. चित्रकाराच्या कुंचल्यातून उमटतं नयनरम्य चित्र, चित्रकाराच्या कुंचल्यातून उमटतं नयनरम्य चित्र, एकदा एकदा त्या चित्रात रंग भरून तर बघ. आज काव्यपुष्प उमलतायत या साहित्य संमेलन नगरीत, आज काव्यपुष्प उमलतायत या साहित्य संमेलन नगरीत, या नगरीत स्वच्छंद विहरून तर बघ, किती सुंदर आहे हे जीवन. या जीवनाचा आस्वाद घेऊन तर बघ, या जीवनाचा आस्वाद घेऊन तर बघ. धन्यवाद.
नमस्कार. एकदा कवितेच्या गावाला जाऊन तर बघ, छान आहे, कारण प्रत्येकजण कवितेच्या गावाला जात जातोच आहे आणि कवितेच्या गावाला जाऊन ते कविता घेऊन इथे येतात आहे. ही कविता जी आहे ना, प्रत्येकाला कुठेतरी उंचीवर नेत असते. प्रत्येकजण आपापल्या आपापली प्रतिभा, प्रज्ञा, प्रगल्भता त्यामध्ये टाकत असतो. खरं पाहिलं तर लेखकाच्या किंवा कवीच्या लिखाणात प्रज्ञा, प्रतिभा, कल्पकता, प्रगल्भता आणि त्याने घेतलेल्या जीवनाचा अपूर्व अनुभवाचा अपूर्व संगम असतो. त्यामध्ये चिंतन, मनन, व्यासंग, अवलोकन, भाष्य आणि त्याने समाजात घेतलेला जे चित्रण तो बघत असतो त्या तो चित्रण ते त्यामध्ये तो रेखाटत असतो. ते रेखाटन करत असताना त्यामध्ये तो ज्या भावना करतो त्या भावनांचा तो ज्यामध्ये तो ओळीत किंवा कवितेमध्ये आणतो, ओळींमध्ये आणतो, तेव्हा तो दुसऱ्याच्या तो भावना त्या कवितेतल्या शब्दातून दुसऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत असतो, जेव्हा की तो पुस्तक करतो, त्यामध्ये ते सगळं कविता संग्रह येतं. आता आपल्या प्रतिभाचा ज कौल जो आहे तो रसिकांच्या याच्यात वाजला पाहिजे हृदयामध्ये. जेव्हा तो आपल्या प्रतिभेचा कौल त्या हृदयाच्या दुसऱ्याच्या म्हणजे वाचकांच्या रसिकां वाचकांच्या हृदयापर्यंत तो डोल पोहोचवतो किंवा तो डौल वाजतो तेव्हा तो यशस्वी होतो. आता ह्या यशस्वीपणाच्या ह्या अनुभव ह्या प्रवासामध्ये हा जो काही भाग आहे आणि या भागामध्ये तो तिथून तिथपर्यंत जो पोहोचतो आहे, ह्या साहित्याच्या ह्याच्यात सगळे काय असतं, फक्त शब्द असतात आणि या शब्दांमध्येच आपण पुढे जात असतो. पण या शब्दाच्या बाबतीत जेव्हा राम गणेश गडकरीकडे जर तुम्ही बघाल तर त्यांनी काय म्हटलंय बघा. राम गणेश गडकरी म्हणतात, शब्दामध्ये, अर्थामध्ये, प्रसारामध्ये काव्य नसे, नाना रंगी वस्तू तसे तसे सौंदर्याचा लेश वसे, उंची इमला शिल्प दाखवित शोभा म्हणजे काव्य नव्हे, काव्य कराया जित्या जीवांचे जातिवंत करणेच हवे, जातिवंत करणेच हवे. तुम्ही कविता करता आहात आणि तुम्ही जातिवंत कवी आहात, कारण काय की तुमच्या ह्याच्यातून, तुमच्या प्रतिभेतून, तुमच्या प्रगल्भतेतून जे काही उमटतं आहे ते तुम्ही इथे सादर करतायत आणि म्हणून त्यांच्या आणि तुम्हीच कवितेच्या गावाला जात आहेत. हे त्यांनी त्यांच्याच कवितेला म्हटलं आहे की कवितेच्या गावाला जाऊन तर बघा, आणि कवितेच्या बा गावाला जायला तुम्ही रस्ता जो आहे तो जे कविता नसतील, काही रसिकही जे असतील त्यांनाही तो संदेश दिलेला आहे. तर हे कवितेच्या बा गावाला जाऊन तर बघा, मी असं म्हणेन कवितेच्या खोलात शिरून तर बघा, खोला कवितेच्या हृदयात, कवितेचंही हृदय असतं लक्षात घ्या, कविता एक लक्षात घ्या, तुमच्या समोर जर असं तुम्ही मांडलं तर कुठेतरी एक कविता म्हणजे काय, ती ती म्हणजे काय स्त्री, मग त्या कवितेला स्त्रीचं रूप द्या आणि तिच्यात मांडा की कुठे याच्या हृदयात काय काय, मग तुम्हाला कितीतरी तिचे अंग सापडतील, कितीतरी वृत्त सापडतील आणि त्या वृत्तामध्ये मग तुम्हाला असेल की हा शब्द जर नशीब असेल तर या नशीब शब्द का वापरायचा, प्राक्तन का नाही वापरायचं, मग मी प्राक्तन शब्द वापरतो, कारण काय की तो प्राक्तन शब्द जो आहे तो मला त्याच्यापेक्षा छान वाटतो. दोन दोन शब्द आहे प्रत्येकाला, तीन शब्द, दोन शब्द, पाच शब्द, त्याच्यातले मी चांगला शब्द घेऊन मग त्याची एक ओळ तयार करतो. मला एक आठवलं की एका ओळीची पण कविता होती, लक्षात घ्या, एका ओळीची पण कविता शांता शेळकेंची एक कविता आहे.